तर निवडणुकीची रणधुमाळी जवळपास आता सुरू झाली, कारण की येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये एकतर जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, Beed नगरपालिका किंवा राज्यातल्या ज्या काही नगरपालिका, महानगरपालिका निवडणूक आहेत आणि त्यातच आज आपण पाहतोय की जी आरक्षण सोडत होती ती झालेली आहे आणि बीडचं जी नगराध्यक्ष पद होतं ते ओपनला सुटेल अशी अनेकांची स्वप्न होते, परंतु तो आता एस सी महिलेला सुटलेला आहे. यामुळे जवळपास Beed नगरपालिकेचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. आपल्यासोबत मेंबर आहेत विनोद मुळूक, त्यांच्याकडून जाणून घेऊ की आता त्यांची रणनीती काय असणार आहे. आज पाहतोय आरक्षण सोडत झालेली आहे, महिलेला सुटले.
खरं तर अतिशय ऐतिहासिक आजचा क्षण आहे. कधीच नाही ते एस सी महिलेसाठी बीडचं नगराध्यक्षपद राखीव राहिले आणि खऱ्या अर्थाने आता आपण जो नेहमी म्हणत असतो लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी सर्वांना समान अधिकार दिला आहे, हे जरी खरं असलं तरी पण मागच्या मी जसं राजकीय माझा प्रवास आहे त्या प्रवासामध्ये कधी एस सी राखीव आणि त्यात महिला पुन्हा म्हणजे आणखी त्यात काय म्हणतात त्याला दुधात साखर असा हा योग आहे. सर्वसामान्य चेहरा Beed नगरपालिकेचं नेतृत्व आता इथून पुढं करील या पाच वर्षासाठी, तर हा खरोखरच आम्हाला सर्वांना त्याचा आनंद आहे.
आपण पाहतोय की आता अनेक जण इच्छुक आहेत. तुमचा एक दहा मेंबरचा गटच वेगळा पडलेला आहे. गेवराईचे आमदार आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही सक्रिय आहात, कसं सामोरं?
काहीच नाही, मागे जशी आपण निवडणूक फेस करणार होतो ह्याच्यापूर्वी पण जर ओपन राहिला असतं तरी पण जशी निवडणूक फेस करणार होतो तशीच ही निवडणूक आता फेस करणार. फक्त चेहरा बदललेला असेल, नाव बदललेलं असेल त्या ठिकाणी, असं खूप मोठं अंतर असं मला काही वाटत नाही निवडणुकीच्या दृष्टीने. जेवढ्या सक्षमतेने आम्ही यापूर्वीची निवडणूक लढवली होती किंवा लढवणार होतो तेवढ्याच ताकदीने आम्ही ही सुद्धा निवडणूक लढवणार, या मात्र या याच्यामध्ये काही शंका नाही.
चेहरा ठरवलाय कोणी नगराध्यक्ष?
चेहरे सांगायचं झालं तर चेहरे आमच्याकडं आज दहा चेहरे तयार आहेत, एस सीचे सुद्धा, एस सी महिलेमध्ये सुद्धा सक्षम चेहरे आहेत. परंतु आज आम्ही बोलणं हे थोडं घाईचं होईल. खरं तर हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो, पक्षाचा निर्णय असतो, पक्ष ठरवला आम्ही त्याच्या माग पाठीची आमची ताकद उभा करू.
लोकसभा विधानसभेला ज्या परिस्थितीमध्ये राजकीय समीकरणे होते ते आता सुद्धा आहेत, कसं सामोरं जा?
प्रत्येक निवडणूक साहेब वेगवेगळी निवडणूक असते. लोकसभेला केंद्रातले प्रश्न असतात, विधानसभेला राज्यातले प्रश्न असतात, तसे नगरपालिकेला हे शहरातील जनतेशी निगडीत प्रश्न असतात आणि अतिशय जवळची निवडणूक म्हणून आपण ज्याला म्हणतो ती ग्रामपंचायतची आणि नगरपालिकेची निवडणूक असते. आणि त्या दृष्टीने Beed शहरामध्ये ज्याचं काम ज्या जो दिसतो, ज्याचं काम दिसतंय त्याला लोक निश्चित पसंती देतील आणि आम्हाला त्यात काही शंका नाही की आमचा जो आम्ही ज्या नेतृत्वाखाली आज काम करतो त्याच्याकडं नगरपालिका ही चांगल्या मताने मताधिक्याने जाईल. मागची निवडणूक आम्ही नगराध्यक्षांच्या म्हणजे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली लढवली होती, परंतु ते आता आजारी असल्या कारणाने ते आता मैदानात तर नाही येत ते, आता त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवायचा आता या निवडणुकीत काही प्रश्न येत नाही.
चिरंजीव योगेश क्षीरसागर आहेत.
जेवढ्या सक्षमपणे नगराध्यक्षांनी नगरपालिका चालवली, लढवली, त्यानंतर तसं नेतृत्व त्यांच्या रूपाने अजून कुणाचं दिसलेलं नाही आम्हाला शहरामध्ये. तर साहजिक आहे, त्याच्यामुळं विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या स्पेस निर्माण झाला नेतृत्वाच्या बाबतीमध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये आदरणीय गेवराईचे आमदार विजयसिंहजी पंडित यांचं नेतृत्व आम्हाला सक्षम वाटतंय आणि ते स्पेस भरून काढतील अशी त्यांच्याकडून आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. म्हणून आम्ही सध्या तरी त्यांच्याकडे त्यांच्याकडेच आम्ही नेतृत्व म्हणून पाहतोय.
पण हे सगळे गटतट आहेत, जर वरून आदेश आला तर काय?
वरून आदेश आला, शेवटी पक्षाचा आदेश असला तो सर्वांना मान्य करावा लागेल, त्याबद्दल काही दुमत नाही त्याच्यामध्ये. जर पक्ष आदेश जसं देईल तसं त्याच्यावर काय काम करू आपण.
विजन काय असणार आहे? कारण की निवडणुकीला सामोरं जाताना तुम्ही लोकांकडे नेमके तुमच्याकडे काय आहे, काय कसं सामोरं जाणार आहे? कारण की बीड शहराचा विकास पाहिला तर इतर शहराच्या तुलनेत कमी झालेला आहे.
आता कमी झाला आहे इतर शहराच्या तुलनेमध्ये जास्त झाला याच्यात थोडंसं ह्या हा विषय थोडा वादाचा असू शकतो. कारण जे शहर तुम्ही जर आठ दहा वर्षापूर्वी जर बीड शहर आपण पाहिलं आणि आजचं शहर जर आपण पाहिलं तर खूप जमीन आसमानचा त्यामध्ये फरक आहे. आपण जर त्या चष्म्यातून जर आपण बघत असो विकासाच्या दृष्टीने तर मला वाटतं मागच्या जर पंच नऊ वर्षापूर्वी निवडणूक झाली होती खरी तर त्या नऊ नऊ वर्षापूर्वी बीड शहरामध्ये आपण कुठलाही डी पी रस्ता हा तयार नव्हता, सगळीकडे खड्डे होते, सगळीकडे चिखल होता. अशा परिस्थितीमध्ये विधानसभेची निवडणूक सुद्धा तुम्हाला त्या परिस्थितीत लक्षात असेल. परंतु ह्या आठ दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये बीड नगरपालिकेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे काम या ठिकाणी उभा राहिले. तर प्रश्न आहे तो स्वच्छतेचा, तो प्रश्न मात्र तसाच आहे, तो प्रश्न आम्हाला मान्य आहे आणि त्या प्रश्नावर आता या इथून पुढं जे आता पंचवार्षिक असेल त्याच्यावर काम करणं सर्वांनाच, विरोधक असतील किंवा आम्ही असतील, त्याच्यावर काम करणं सर्वांनाच आवश्यक आहे. ज्या आता आपण जो निर्णय आला आजचा, त्याच निर्णयाला धरून जर आपण बोलत असू तर कधी नाही तो एस सी महिलाचं या ठिकाणी रिझर्वेशन पडलंय, म्हणजे नवीन काहीतरी या ठिकाणी घडतंय. तर मी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच आश्वासित करील की यापुढे ती ती पंचवार्षिक असेल, मागं कधीच एस सी निवड एस सीच्या नेतृत्वाखाली निवडणूक झालेली नव्हती, तशीच आज व्हायला लागली, म्हणजे काहीतरी नवीनच व्हायला लागलंय. तसंच तेवढाच बदल या ठिकाणी या पंचवार्षिकला सुद्धा या बीड शहराचा दिसून येईल आपल्याला.
दुसरे एक मेंबर आपल्यासोबत आहेत, विलास विधाते. कसं पाहताय आता या निवडणुकीकडे, कारण की आज आरक्षण सोडत
नाही, याच्यामध्ये जालिंदर भाऊ, मला या गोष्टीचा पहिल्यांदा आनंद आहे की भीमाची लेक ही बीड नगरीची नगराध्यक्ष होणार हे पहिल्यांदाच बीडच्या नगरपालिकेच्या इतिहासात याची नोंद होती आहे. आणि महिला म्हणल्याच्या नंतर जी महिला आपलं कुटुंब चांगलं चालवू शकते, परिवार चांगलं चालवू शकते, ती नगरपालिका ही चांगलं चालवू शकते, याचं जिवंत उदाहरण आता काही येणाऱ्या दिवसामध्ये बघायला भेटेल. तर ज्या ज्या पक्षाकडून उमेदवार येणार आहेत महिला एस सी, तर त्या सक्षम तर राहणारच आहेत, परंतु काम करणारं आणि ज्याला चांगला अनुभव आहे. इतर बाबी सगळ्या ज्या महिलांच्या काम करण्याच्या दृष्टीने चांगल्या राहतील अशापैकी एखादी महिला यावी आणि भीमाची लेक आणि पूर्ण Beed शहराने त्याचं स्वागत करून भरगच्च मतांनी तिला निवडून द्यावं अशा पद्धतीचा आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीकडे विषय मांडणार आहेत. आता विनोदने सांगितल्याप्रमाणे भरपूर पर्याय आहेत, पण त्याच्यातून त्याचं कशी त्याची योग्य कोणाला द्यायचं ही पक्ष ठरवितील आणि त्या पक्षाच्या हिशोबाने आम्ही सगळेजण आमचा निर्णय घेऊ.
आतापर्यंत ज्यांच्याकडे सत्ता होती त्या सत्तेमध्ये तुम्ही सहभागी होते, अचानक अलिप्त झाले, आता दोन टोकं दिसत आहेत, हे काय बरं?
नाही, सत्य म्हणजे राजकारणामध्ये दोन टोकं नेहमीच राहतात. विरोधक म्हणलं की ते आलंच, आरोप प्रति आरोप आलेच, परंतु सध्याच्या नगरपालिकेच्या मध्ये आतापर्यंत अध्यक्ष साहेबाबरोबर आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे आणि जयदत्त अण्णाचा वरद हात प्रत्येक वेळेला एक आमच्यासाठी एक वडीलधारी म्हणून ते वर राहिलेले, त्याच्यामुळं काम सोपं होतं. आता त्या प्रक्रियेमध्ये ते माणसं नसल्यामुळं किंवा त्या पदावर नसल्यामुळं बऱ्याचशा पदाला न्याय देत असताना काही अडीअडचणीला तोंड द्यावं लागतं. परंतु नगरसेवकांचं जर बघायला गेलं तर त्यांचं कार्यक्षेत्र जे असतं तो जोपर्यंत शहराला फंड येणार नाही तोपर्यंत तो वार्डात टाकता येणार नाही. त्याच्यामुळं शहराचा फंड आल्याच्या नंतर किंवा आणणारा माणूस शहरामध्ये ते वरच्या मुंबई मुंबईवरून मंत्रालयातून तो फंड आणून आपल्या शहरामध्ये रिलीज करणारा जो सक्षम माणूस आहे तो मधल्या काळामध्ये नसल्यामुळे शहराला सुद्धा हे माहीत झालं की थोडंसं जो गॅप पडतो, ज्याला आपण चांगलं काम करणारा माणूस जर त्या पदावर नसला की मग अडचण येते, त्याच्यामुळं काही विकास खुडला होता. पण नगरपालिकेच्या अनुषंगाने आता मी माझ्या प्रभागापुरतं जर बोलायला गेलो तर स्मशानभूमीचा विषय मोठा मार्गी लागला. रस्ते जवळजवळ पंच्याण्णव टक्के प्रभागातला जर धानोरा रोड मुख्य जर सोडला, चराटा रोड जुना जाणारा, तर जवळजवळ सगळे झालेत आणि धानोरा रोडला सुद्धा आता मान्यता मिळाली, पैसेही मिळाले त्याला, ते बी काम ह्या चार आठ दिवसामध्ये आम्ही सुरू करतोय. त्याच्यामुळे बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. म्हणजे नगरसेवकाकडे जे कामं असतात, जे त्यांच्या त्यांच्याकडून अपेक्षित असतात, त्या कामाच्या प्रती जर आपण आपलं इमानदार जर राहिलो, म्हणजे मी माझ्या मी आणि आमची मिसेस हे दोघंही ॲक्टिव्ह असतो कामाच्या बाबतीमध्ये, त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नगरपालिका ह्या गोष्टीची काही फार मोठी अडचण आणि समस्या राहणार नाही. चांगल्या पद्धतीने निवडणूक सामोरे जाऊ, लोकांवर आम्हाला विश्वास आहे आणि लोकांचा विश्वास आमच्यावर आहे.
विकास तर केलाय हे मान्यच करावं लागेल तुमच्या वार्डमध्ये, परंतु मुळात प्रश्न असा होता की तुम्ही सत्तेमध्ये असताना सक्रिय असणारे नगराध्यक्ष भारत भूषण यांच्यासोबत तुम्ही कंटिन्यू असायचा, परंतु ते सक्रिय न नसल्यानंतर योगेश क्षीरसागर यांचं नेतृत्व तुम्हाला मान्य नाही, असं काही आहे का? काय त्याच्यामध्ये तुमचा काही वैयक्तिक मतभेद आहेत काय, काही लक्षात येत नाही लोकांना?
नाही, काय आहे म्हणजे अध्यक्ष साहेबाकडून जे अपेक्षित होतं किंवा अध्यक्ष साहेबाबरोबर बसत असताना ज्या पद्धतीची बाइंडिंग होती ती लगेच त्यांच्या चिरंजीवाकडून असावं असं बी म्हणणं योग्य राहणार नाही, कारण की जनरेशन गॅप पडतो. जिथं विचार ज्याच्याबरोबर तुमचं बसणं उठणं झालेलं आहे, बोलणं झालेलं आहे, त्यांच्या संग तुमची बाइंडिंग वेगळी असते, काम करण्याची पद्धत वेगळी असते. आणि नवीन तरुण समोर आल्याच्या नंतर तिथं थोडासा फरक पडतो. पण फरक पडल्याच्या नंतर आपण त्यांच्या त्याच्यामध्ये आपण वैचारिक मतभेद म्हणू शकतो की खूप काही टोकाचा विरोध किंवा खूप काही एकामेकामध्ये खूप जाळ जात नाही अशी परिस्थिती काही नाही. वैचारिक मतभेद आहेत, ते वैचारिक मतभेद आम्ही आमच्या लेवलवर सांभाळत आहेत. आम्ही आमच्या मुखातून कुठेही त्यांच्याबद्दल कुठं लूज कॉमेंट्स करीत नाही, जिथं जमत नाही. आणि मी स्वतः वैयक्तिक अण्णाच्या आज बी टचमध्ये आहे. अण्णा माझ्यासाठी सर्वस्व मी त्यांच्यावर अवलंबून आहे की त्या बाबतीमध्ये राजकीय निर्णयाच्या बाबतीमध्ये हे करण्यासाठी. आणि इतर बाकीच्या काही नगरसेवकांनी यांनी त्यांनी त्यांच्याबरोबर योगेश भैयाबरोबर काही जे प्रवेश केला होता त्याच्यामध्ये मी नव्हतो, मी अण्णाकडे थांबून होतो आणि आज बी मी अण्णाकडे थांबून आहे. परंतु विचाराने सध्या शहराच्या दृष्टिकोनातून आणि ह्या ह्याच्यातून आमची जी टीम तयार झाली दहा बारा जणांची, त्याच्याबरोबर मी विनोद बरोबर मी काम करतो आणि आम्ही दोघंही जाऊन नेतृत्वाला भेटतो, विजयराजे पंडितांना भेटत असतो, तर तसं आम्ही अण्णालाही भेटतो. त्याचं कारण बी असं आहे की आपण आजपर्यंत याच्यामध्ये Beed शहरामध्येच नाही, पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारण बघा, ज्याला काही निधी आणायचा आहे, फंड आणायचा आहे, तो तो वेगवेगळ्या पक्षातल्या वेगवेगळ्या नेत्याची भेट घेतो जातो. अनेक आपण पाहतो, देवेंद्र फडणवीसला भेटता, एकनाथ शिंदेंना भेटता, इकडं अजितदादाला भेटता, तिकडं पवार साहेबाला जाऊन भेटता. पण मोठ्या नेते जर समजा फंड आणण्यासाठी आपापल्या मोठ्या शहरामध्ये विधानसभे सर्कलमध्ये ते जर जात असतील तर नगरसेवक म्हणून जर आम्ही गेलो तर आमच्या वार्डात काही फंड आणण्यासाठी, आमचे काही रस्ते मंजूर करण्यासाठी, आमचे काही उर्वरित जे कामं पेंडिंग राहिलेले आहेत तो बॅकलॉग भरून आणण्यासाठी जर आम्ही गेलो तर त्याच्यात गैर काय? त्याच्यामध्ये कुणालाही आमचा विरोध नाही, परंतु समर्थन सध्या नाही. आम्ही जो आहे ते पक्षाचा जो निर्णय राहील त्याच्यावर आम्ही ठाम राहणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे, नगरपालिकेमध्ये अनेक जण इच्छुक आहेत, नगराध्यक्ष पदासाठी एक एक गट तयार करून तीन चार आघाड्या राहतील. विजय मिळवण्यासाठी काही सूत्र असतात, काही गणित बांधलेले असतात, तुम्ही कसं हे विजय खेचून आणणार?
नाही, काय एक तर शहरातले लोक सुज्ञ पाहर आहेत, म्हणजे अतिशय हुशार लोक असतात शहरातले. म्हणजे यांना घरामध्ये जर पाच व्यक्ती जर असले आणि पाच जण जर संध्याकाळच्या भोजनाला एकत्रित जर बसले बरोबर, तर पाचीची पाचही जण आता आपापलं मत मांडतात. त्याच्यामुळं लोकांना मला माहित आहे की हे लोकांना माहीत आहे की नगरपालिका कुणाच्या हातात द्यायची, हे दैनंदिन कामाचा भाग आहे. तिथं तुम्हाला रस्ते, नाली, कचरा, घंटागाड्या, लाईट अशा छोट्या छोट्या समस्याला लोकांना तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळं काम करणारे कोण आहेत आणि शहराच्या ह्याच्यामध्ये पलीकडचा पेडबीडमधला एखादा व्यक्ती असेल तर त्याला इकडे ओळख येणार नाही, परंतु प्रॉपर ज्या प्रभागामधला जो व्यक्ती आहे तो तिथं उभा राहतो, त्यांनी याच्या पहिले काम केलेलं आहे, तर लोकांचा एक विश्वासार्हता बांधलेला असतो. किंवा सुखादुःखामध्ये याच्यामध्ये उठणारा, बसणारा, येणारा किंवा कधीही चोवीस तास आपण ज्याला फोन लावू शकतो हे सध्या फार अडचणीचा भाग आहे. असा एखादा नगरसेवक किंवा मेंबर असला पाहिजे, कामं छोटे असल्यामुळे आपण त्याला फोन लावला की त्याचा रिस्पॉन्स भेटायला पाहिजे, काम आजचं उद्या होईल, पण त्याच्याकडून व्यवस्था व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याच्याकडून बोलणं चांगलं यायला पाहिजे आणि मानपानाचा विषय लोकांना फार महत्त्वाचा आहे. कामाबरोबर तो बी सन्मान आम्ही राखतो आणि कुठेही उपद्रवाचं राजकारण नाही, कधी कोणाला त्रास देण्याची भाषा नाही. आम्ही जर मेंबर असतो दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून तर कोणाला कधी त्रास देण्याची भावना नाही, उपद्रव कधी केला नाही, कुणाला त्रास देण्याच्या भावनेतून कुणाचे काही प्रॉपर्ट्या लुटण्याच्या बे बेजबाबदारपणाने काम करायचं, बेकायदेशीर करायचं नगरपालिकेत असं केलं नाही. त्याच्यामुळे शहरातले लोक जे आहेत तर ते एकदम आमच्या नेत्याबरोबर आणि आमच्या सर्व टीम बरोबर, आम्ही सगळे दिलेल्या उमेदवाराबरोबर आणि जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो पक्ष देईल त्याच्याबरोबर पूर्ण ताकदीने देतील आणि नगरपालिका चांगल्या मताने निवडून येईल असा विश्वास आहे मला.
धन्यवाद. तुमच्या पुढील कार्यास खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पाहतोय की आता येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. या अनुषंगाने अनेक जण गेल्या अ, वर्ष दीड वर्षापासून अ, कधी निवडणूक लागते याची वाट पाहून आहे आणि आता ही प्रक्रिया सुरू होणार आहे. यामध्ये विजय कोण खेचून आणतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रवींद्र डुंबरे सोबत.